नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये मनुष्य म्हणते, आई आता आम्हाला कळालं आहे मोठे मालक त्यांचा निर्णय कधी बदलू शकतात. ते आधी काही करून सुनबाईसनी घरी आणावं लागणार. ती आता आजीबरोबर बरंच काही बोलते आणि म्हणते, आई दुर्गीच्या बोलण्यामुळे आमचं लय डोसकं उठलंय. धनाजीला म्हणावं एक फक्कड चहा आण. आजी म्हणते, धनाजी कशाला, मीच घेऊन येते. अधिपती ओंक्याला म्हणतो, मास्तरीनबाईला काय बोलायचं असेल महत्त्वाचं? हे ओंक्या, त्यांना हे तर नाही सांगायचं ना ते मदनशी लग्न करणार? लई दिवसाचं म्हणतात महत्त्वाचं बोलायचं महत्त्वाचं बोलायचं. असेल का रे तसं? मदनशी लग्न करायचं असेल? हे बघ, नुसतं विचाराने छाती नुसती धाड धाड करतीये. ए अंबाबाई काहीतरी कर, असं नको असायला. ए ओंक्या असं नको रे, असं जर असेल ना मी त्यांना भेटणारही नाही आणि त्यांच्याशी बोलणार पण नाही. असं ऐकण्यापेक्षा मेलेलं बरं बाबा, मी अशी कल्पनाही करू शकत नाही. ओंक्या, त्यांनी काडीमोडीची नोटीस दिली ते ठीक आहे, त्यांच्या मनात माझ्याबद्दल राग असेल म्हणताना दिली असेल, मी ते समजू शकतो. पण असं जर असेल ना, I I I मी काय राहू शकत नाही. ओंक्या म्हणतो, अरे तू असं काय बोलतो, असेल त्यांचं काहीतरी. त्यांचं तुझ्यावर किती प्रेम आहे माहिती नाही तुला. उगाचच भलते चलते विचार नको अनुमानात. अधिपती म्हणतो, अरे मग त्यांना काय महत्त्वाचं बोलायचं असेल? ओंक्या म्हणतो, तुमच्याबद्दल बोलायचं असेल, त्यांना परत घरी यायचं असेल. हे बघ, तू पॉझिटिव्ह विचार कर, उगाचच भलते चलते विचार आणून टेन्शन वाढू नकोस. तो म्हणतो, नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे, तू म्हणतो ना तसंच असेल, मी चुकीचाच विचार करतो. हां, त्यांच्या मनात असं काही नसेल, एवढं काय तसं काय मनात नसेल. ते म्हणतात ना रिकामं डोसकं सैतानाचं घर असतंय, तसंच माझं झालं आहे. ते काय रिकामं डोकं लहानपणीपासूनच आहे, त्यात काय वेगळं. जाऊ दे बाबा, ते एकदा घरला येऊ दे म्हणजे सगळं मिळवलं. ओंकार म्हणतो, आता विचार कर, त्या लवकरात लवकर घरी कधी येतील? तो आता एकच करतो, त्यांना विचारतो, मास्तरीनबाई तुम्ही घरी येताल की मरू? असं वाटतं म्हणावं त्यांना चला घरला, नाहीतर ओंक्या त्यांना उचलावं आणि घरी आणावं असंच वाटतंय. ओंक्या म्हणतो, अरे जा की, मग कुणी थांबवलंय तुला? तर तो नाही रे, आईसाहेबांना विचारल्याशिवाय असं काही करू शकत नाही. आईसाहेबांना प्रयत्न करू दे, त्यांचे चिन्ह नाही झालं ना मग मी जाईल आणि घेऊन येईल. मी त्यांना म्हणणार पहिले आपल्या घरात या आणि जे काय ना ते इथं बसून सांगा. ते मला काय मदन बिदन विषय ऐकायचं नाही, आपल्याबद्दल ऐकायचे. ते कधी एकदा माझ्यासमोर येतील आणि त्यांच्या पोटातील रहस्य सांगतील. इकडे अक्षरा स्वतःशी बोलत असते. तिला अधिपतीचं खूप कौतुक वाटतं आणि अधिपती पण तिचा फोटो पकडतो आणि फोटोशी बोलत असतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई आपल्या प्रेमाच्या वेलीवर आता एक परी यायला पाहिजे. भुवनेश्वरी चेस खेळत असते आणि म्हणते, असं वाटत नाही आमच्या काही मनासारखं होईल, कारण सगळे वारे आता मास्तरणीच्या दिशेने वाहत आहेत. जोपर्यंत असं होतंय तोपर्यंत आम्हाला माघार घ्यावी लागणार असं वाटतंय. तिला आठवतं चारुहास तिला बाहेर काढत असतो त्यावेळेस ती बोललेली असते, नाही तुम्हाला एक दिवस गुडघ्यावर आणलं तर नावाची भुवनेश्वरी नाही. आणि आता खरंच चारुहास गुडघ्यावर येतो आणि म्हणतो, भुवनेश्वरी माझ्याशी लग्न करशील? इकडे अक्षरा बाळाबरोबर बोलत असते, पण कौतुक मात्र अधिपतीचं चालू असतं. अधिपती फोटोकडे बघत म्हणतो, मास्तरीबाई मी चुकून बोललो, मी बोललो तुम्हाला, मी अशा 10 नोटीस देईन डिवोर्सच्या. कान पकडतो आणि उडबशा काढत म्हणतो, मी चुकलो, मी असंच बोललो, पण तुम्ही आमच्यावर अशी का वेळ आणली? अहो तुम्ही आमच्या आयुष्यात आल्या आणि आमचं आयुष्य रंगबिरंगी झालं. अगदी तो नाही का 3Dचा चष्मा लावल्यावानी. आमच्या आयुष्यामध्ये एवढे भारी भारी बदल झाले, सगळे चांगले बदल तुमच्यामुळे झाले होते. आणि मी तुम्हाला पण सांगितलं होतं की 10 वेळा. हसत म्हणतो, ते काय झालं होतं, एक्सायटेड थ्रिलिंग झालं होतं, नाद खुळा. ते फॅन्टॅस्टिक की फॅन्टॅस्टिक येईल, हे सगळे शब्द तुम्ही शिकवले होते. बरंच काही बोलू म्हणतो, आता लई झाले, ती डिवोर्सची नोटीस फेकून द्या, लांब फेकून द्या, बोळा करून फेकून द्या. त्याला एवढं रडू येत असतं, तो म्हणतो परत या, लई वाट बघायलोय. तुम्ही येता की आम्ही येऊ तुमच्या घरला, आम्हाला माहिती आहे तुमचा पत्ता. तुम्ही नाही आले ना तर आम्हाला यावं लागतंय बघा, आमची कमिटी आहे. बोट करत म्हणतो, कमिटी नाही कमेंटमेंट. तोंडात मारत म्हणतो, बरोबर. भुवनेश्वरी म्हणते, शाळा काय कधी बंद करता येईल, पण अधिपती बरोबर बोलले, आता आमचं लग्न होणं महत्त्वाचं आहे. एका निर्णयामुळे लग्न नको फिसकटायला, त्यामुळे आमचा निर्णय आम्हाला पुढं ढकलावा लागणार. सुनबाईचा काडीमोड आणि शाळा बंद या दोन गोष्टी तर आम्ही करणार, पण ते आता नाही, जाऊ दे, येऊ दे त्यांना घरात, नंतर बघतो आम्ही काय करायचं ते. आमचं आता एकच टार्गेट, आमच्या डोक्यावर अक्षदा पडल्या पाहिजे. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने मोठ्या मालकांनी आमच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं पाहिजे. बस एकदा की ते झालं मग बोलू आम्ही मास्तरनीशी. गुढीपाडव्याच्या दिवशी आम्हाला मंगळसूत्राची ताकद सांगत होते ना व, आम्हाला हिनवत होते त्या, ते काय आम्ही अजून विसरलो नाही. मास्तरने तुझा लय हिशोब बाकी आहे, गुढीपाडव्याचं तुझं बोलणं अजून बी आमच्या कानात वाजतंय. एकदा की आमचं लग्न झालं आणि आमच्या गळ्यात मंगळसूत्र आलं मग दाखवू सुनबाईसनी आमची ताकद. आता काय जगासाठी जरी आम्ही त्यांच्या सासू असल्या तरी त्या काय आम्हाला ऑफिशियल सासू काय मानत नाही, पण लग्न करून जेव्हा आम्ही मोठ्या मालकांची बायको होऊ तेव्हा दाखवतो ऑफिशियल सासू काय असती मग आमचा सासूरवास. ऑफिशियल मास्तरीबाई, तुला तोपर्यंत जेवढ्या उड्या मारायच्या ना तेवढ्या मारून घे. तुला जे काही अधिपतीकडून करून घ्यायचं ते करून घे. आता काही झालं तरी अधिपतींना आम्ही कुठल्या गोष्टीसाठी नाही म्हणणार नाही, त्यांना दुखावणार नाही आणि त्यांना दुखावलेलं कधी आम्हाला आवडलं पण नाही. ती आता स्वतःच्या मनाशी खूप काय बोलते आणि म्हणते, तुला लय इगो हाय आणि त्यामुळे तू परत काय येत नाही. तुझा अधिपतीमध्ये आणि अधिपतीचा तुझ्यामध्ये जीव अडकलाय हे आधीच आम्हाला कळलेलं आहे, म्हणून आम्ही लग्न लावून दिलं. तुझी इच्छा नव्हती घरातून बाहेर जायची तरी आम्ही घराबाहेर काढली आणि आता आमचीच इच्छा आहे तुम्ही ह्या घरात परत यावा, ते पण आमच्यासाठी. आता आम्हाला तुझी गरज आहे आणि त्यासाठी आम्ही इकडचं जग तिकडं करू. आम्ही तुम्हाला घरला आणूच, पण आता एकच प्रश्न आहे, तुम्हाला आणायला आम्ही कुणाला पाठवू? आता असा माणूस गेला पाहिजे त्याला बघून तुम्ही नाही म्हणलंच नाही पाहिजे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.